हॅलो हाय, मी छाया परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर इथं सकाळचे साडेसहा वाजलेले होते, कारण आज श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार. तर इथं मी सकाळी लवकर उठून आहे ना बाहेरचं अंगण झाडून घेतलं, घरातली झाडझूड केली, घरातली झाडू पोछाही करून घेतला आणि त्याच्यानंतर पोर्च पुसायचा राहिलेला होता ना, तर इथं हाताहात मग पोर्च पण पुसून घेतला. आणि त्याच्यानंतर मी तुळशी मातेजवळ जी रांगोळ काढते ना, तर ती रांगोळी ह्या पद्धतीने मी अशी भरून घेत असते आणि ती एका साईडनं म्हणजे बाजूला टाकत असते, कारण आपण त्याच्यावर पाय नाही पडला पाहिजे त्या रांगोळीवर, तर एका साईडनं मग कोपऱ्यामध्ये टाकून देत असते. तर दिवसभर तुळशी मातेचे जे पानं गळतात ना, तर ते पानंही मी ह्या पद्धतीनं वेचून घेत असते आणि तेही एका साईडनंच टाकून देत असते. तर इथं सकाळी सकाळी ना आपण जर असे लवकर कामं केले, कारण आज श्रावण सोमवार होता, तर सकाळी सकाळी जर पूजा केली ना इतकं प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर माझ्याकडे एक ताई आल्या होत्या, दोन तीन दिवस झाले, तर त्यांनी मला म्हणजे चुकीच्या पद्धतीनं तुम्ही पावलं टाकता म्हणे, तुम्ही ह्या पद्धतीनं पावलं टाकत जा. तर म्हटलं ठीक आहे, तर मी दाखवतेच तुम्हाला समोर. तर इथं मी हा छापा आहे ना विकतच आणलेला आहे, हे फुलं टाकल्यासारखे दिसत आहेत ना तुम्हाला, तर छोटासा छापा आहे, तर तो मी विकतच आणलेला होता. तर त्यांना कसं पटकन रांगोळ टाकल्या जाते आणि छान पण दिसते. तर हे बघा ह्या पद्धतीनं असा असे पावलं टाकत जा. तर म्हटलं ठीक आहे ताई, तुम्ही सांगता तर मग कसं आपल्याला काही गोष्टी दुसऱ्याकडून शिकायला भेटतात. तर त्यांनी मला जर सांगितलं असेल तर माझं काहीतरी ते चुकलंच असणार, त्याच्यामुळं मला त्यांनी सांगितलं. तर म्हटलं चला मी तुमचे तुम्ही सांगता त्या पद्धतीनंच टाकत जाईन. तर मी पहिल्या वेळेसच हे असे छापे टाकले. तर इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं ना आज, पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं, तर इथं मी त्याचं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. ही बरीचशी तयारी ना मी रात्रीच करून ठेवत असते, मग सकाळी उठलं ना तर आपल्याला घाई पण होत नाही आणि कामं पण वेळेच्या आत होतात. तर इथं म्हटलं मग चला आता अगोदर तुळशी मातेचीच पूजा करून घेऊ, कारण आपण घरात जेव्हा येतो तर तेव्हा सर्वप्रथम तुळशी माताच दिसते. तर म्हटलं चला तुळशी मातेचं पूजन करू. त्याच्यानंतर आहे ना मग मी हळदीचं लेपन करणार होते. तर हे गोमूत्र आहे ना तर मी केंद्रातूनच आणलेलं आहे ते. तर इथं मी हळदीचं लेपन करून घेतलं. तर असं हळदीचं लेपन आहे ना आपण नेहमीच करायला पाहिजे, त्याच्यामुळं काय होतं आपल्या घरात येणारी जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना तर ती चांगल्या प्रकारे येते. तर इथं मी मला दिवाची स्थापना करायची होती, तर इथं मी नागिलीच्या वेलाची पानं तोडून आणलेले होते, तर त्याच्यावर पान ठेवलं आणि त्याच्यावर थोडेसे अक्षदा ठेवल्या म्हणजे तांदूळ, आणि त्याच्यावरती दिव्याची स्थापना करून दिली. खाली दिवा तसा ठेवायला पाहिजेच नाही, कारण त्याच्यावर एक तर तांदूळ ठेवायचे, नाही तर मग नागिलीचा वे पानं असले तर त्या पानावरती दिवा ठेवायचा, आणि नसलेच तर मग त्याच्यावरती ना तांदूळ अक्षदा ठेवून दिव्याची स्थापना करायची. तर ह्याच छाप्याने ना मी पटापट इथं अशी रांगोळ टाकून घेतली.
कारण देवांश काही रांगोळ ठेवत नाही, पण मग थोड्या वेळ का होईना इतकं छान वाटतं आणि एकदम प्रसन्न होतं. सकाळी सकाळी तर इतकं छान वाटत होतं. आणि काय होतं, थोडीशी आपल्याला एनर्जी पण चांगली येते. जेव्हा आपण सकाळी लवकर काम करतो, सकाळी लवकर उठतो, तर आपली दिवसभराची जी एनर्जी असते ना तर ती चांगल्या प्रकारे टिकून राहते. तर इथं मी मग रांगोळ काढून घेतली आणि मग त्या ताईंनीच आहे ना मला आहे ना महादेवाची पिंड काढायची सांगितली एक महिनाभर रांगोळीची. तर म्हटलं ठीक आहे मी काढणार. त्या म्हणे तुम्ही तुम्हाला काढायला जमेल का, जसं आवडते का काढायला? हो म्हटलं मला रांगोळ काढायला आवडते. तर मग त्या म्हणे तुम्ही महिनाभर आहे ना पिंड काढा म्हणे रांगोळीची. तर म्हटलं ठीक आहे, हळदीचं लेपन करा म्हणे आणि त्याच्यावरती पिंड काढायची. तर म्हटलं ठीक आहे. तर इथं मी उंबरठ्याचं पूजनसुद्धा करून घेतलं, कुंकू अक्षदा सगळं वाहून इथं उंबरठ्याचं पूजन झालं. तर चला मी तुम्हाला रांगोळसुद्धा काढून म्हणजे कशा प्रकारे काढली हे सुद्धा दाखवणार आहे. तर चला इथं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. आणि आज मी ना उपवासाला फक्त फळच खात असते, मी काही आज साबुदाणा खात नसते. तर हे बघा इथं मी त्या म्हणे मला खाली काढा, पण मग खाली काय होईल एकदम पिवळंही होणार आणि देवांश ठेवणार पण नाही. हे कसं आपण उचलून पण घेऊ शकतो. तर माझ्याकडे ना टाईल्सचा छोटासा तुकडा होता, तर मग तो तुकडाच मी म्हणजे ठेवला आणि त्याच्यावरती हळदीचं लेपन केलं आणि तिथं मी छोटीशी अशी रांगोळ टाकली. तर ह्या पद्धतीनं मी रांगोळ टाकून घेतली, एक छोटीशी म्हणजे पिंड काढली. तर आज उपासाला की नाही मी फळच खात असते, मी काही म्हणजे साबुदाणा खिचडी खात नसते. आणि देवांचे पप्पा पण आहे ना उपवास पकडतात, तर मग त्यांच्यासाठी मी साबुदाणा खिचडी बनवून देणार आहे. तर इथं मला इतकं छान वाटली ती पिंड काढली तर तर म्हटलं ठीक आहे आपण महिनाभर ना काही म्हणजे संकल्पच केल्यासारखा बाबा महिनाभर मी महादेवाची पिंड दारात काढणार. तर मी तो संकल्पच केला, म्हणलं आपण महिनाभर काढूया आणि मला रांगोळ काढायला आवडते. तर इथं मी ह्या पद्धतीनं अशी पिंड काढून घेतली एक छोटीशी, इतकी सुंदर वाटत होती ती. तर आम माझ्याकडे ना दुसऱ्या ताई पण आल्या होत्या त्या दिवशी, तर त्याही म्हणे इतकी सुंदर छान दिसते म्हणे पिंड. आणि तसंही चातुर्मास लागलेला असला ना तर आपण काहीतरी चार महिन्याचा संकल्प करायला पाहिजे, कारण चांगला असतो चातुर्मासमध्ये संकल्प करणं. तर आपल्या देवाऱ्यामध्ये जे बाळकृष्ण ठेवलेले ना तर त्या बाळकृष्णाला मी एकवीस फुलं वाहत असते पारिजातकाचे, तर तो संकल्प केलेला आहे मी यावेळेस. तर इथं मी एक छोटीशी असा त्रिशूळसुद्धा काढून घेतला आणि इथं मी छान अशी रांगोळ टाकली सकाळी सकाळी. तर सकाळचे जवळपास सगळे कामं आवरून झालेले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं बेल वाहणं, आणि मला थोडीशी केंद्रातून पण सेवा आलेली आहे, म्हणजे आमचा जो केंद्रातला ग्रुप आहे तर त्याच्यावरसुद्धा सेवा दिलेली आहे. तर त्याचा त्याची त्याची माहिती ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार. आता मी तुम्हाला त्याची काही माहिती देत नाही. तर इथं मी थोडीशी फुलं होते ना तर फुलांना थोडंसं सजावट करून घेतली. तर म्हटलं चला, आणि हळदी कुंकू अक्षदा हे सुद्धा वाहून दिलेले आहे. तर चला इथं म्हणजे महादेवाची पिंडसुद्धा काढून झालेली आहे. तर हे बघा इतकी सुंदर आणि छान महादेवाची पिंड दिसते. तर बरेचसे फुलं आहे ना मी तोडून ठेवलेले होते सकाळी आणि थोडेसे तोडायचे बाकी होते, तर इथं मी तोडून घेतले. गुलाबाला खूप सारे फुलं आलेले होते, तर मग गुलाबाचे फुलं तोडून घेतले.
दोन तीन. त्याच्यानंतर मग मी घरात आले, कारण सकाळी सकाळी ना. त्याच्यानंतर मग मी चहा ठेवला आणि चहा घेतला आणि त्याच्यानंतर मग देवपूजा केली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज चला आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे ना पहिला श्रावण सोमवार, म्हणजे श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर आज पहिला श्रावण सोमवार पडतो. तर इथं आहे ना सगळ्या ताईंना श्रावण सोमवारच्या मनापासून शुभेच्छा. तुमचा श्रावण महिना पूर्ण छान आनंदात, आरोग्यदायी आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना आणि शिवचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं आहे ना देव्हाऱ्यातली देवपूजा करून झालेली आहे. तर छान देवपूजा केली, आज खूप सारे फुलंही भेटलेले आणि मला आहे ना आता आपली जी पिंड ठेवलेली आपण देव्हाऱ्यात, तर त्या पिंडीची मला सेवा करायची म्हणजे पूजा करायची. तर मी त्याचं आहे ना थोडीशी पूर्वतयारी रात्रीच करून ठेवलेली होती. म्हणजे काय होतं मग आपल्याला वेळे वेळेवर अशी धावपळही होत नाही आणि आपलं वेळेच्या आत कामं होतात, म्हणजे वेळेच्या आत सगळं व्यवस्थित होतं. तर त्याच्यासाठी मी थोडीशी पूर्वतयारी रात्रीच करून ठेवलेली होती. तर मी दाखवते तुम्हाला, पण म्हटलं चला व्हिडिओ. इथं आपल्याला देवपूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ना, तर ते पूर्ण साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय काढून घेतलेले आहे. इथं सर्वप्रथम मी शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे माझ्याकडं, तर तो काढून घेतलेला आहे. आपल्याला आहे ना आज शिवमूठ तांदूळ व्हायचे, तर इथं मी तांदूळ काढून घेतलेले आहे. इथं आपल्याला हळद कुंकू जे लागणार आहे तर ते सुद्धा काढून घेतलेले आहे. आणि इथं आहे ना एक फुलवात करून घेतलेली आहे. तर याच्यात तूप टाकायचं बाकी, ही मी रात्रीच तयारी करून ठेवलेली होती. आणि इथं एक वात लावून घेतलेली आहे, म्हणजे एक ते तुपाचा दिवा लावणार आहे आणि एक तेलाचा दिवा लावणार आहे. इथं धूपसुद्धा काढून घेतलेलं आहे. याच्यात प्रसाद ठेवायचा राहिलेला आहे खडे साखरेचा आणि याच्यामध्ये कापूरसुद्धा ठेवायचा राहिलेला आहे. इथं मी घंटी घेतलेली आहे, तर कारण देवपूजेमध्ये घंटीसुद्धा लागते, तर इथं घंटीसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र, जे बेलावाले काका आहे ना तर आले होते, तर ते कालच दे बेल देऊन गेलेले आहे. तर मी हा कालच निवडून ठेवलेला आहे बेल. तर हे बघा एकदम फ्रेश आणि छोटा छोटा बेल आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला इथं पिंड लागणार आहे. तर इथं माझ्याकडे जी देव्हाऱ्यात पिंड आहे महादेवाची, तर ती इथं मी पिंड काढून घेतलेली आहे. आणि आपल्याला गणपती बाप्पाची सुद्धा स्थापना करायची आहे, तर इथं मी गणपती बाप्पासुद्धा काढून घेतलेले आहे. तर इथं आहे ना सकाळी ज्या समोरच्या मावशी ना, तर त्यांनी माझ्यासाठी पारिजातकाची फुलं वेचून ठेवलेली होते. तर हे बघा, तर इथं पारिजातकाचे फुलं आहे. आणि इथं आपल्याला शंकराच्या पिंडीवरती म्हणजे आपण जेव्हा बेल वाहणार त्याच्यावरती वस्त्र लागणार आहे टाकायला, तर इथं मी वस्त्र बनवून घेतलेले आहे. हे मी कालच बनवून ठेवलेलं आहे. तर हे अकरा याचं बनवलेलं आहे मी वस्त्र. हे तुम्हाला ज्या गाठी दिसत आहेत ना, तर त्या अकरा गाठी आहे. इथं गणपती बाप्पासाठी इथंही वस्त्र बनवून घेतलेलं आहे. आणि इथंही पूजेसाठी लागणारी फुलं.
तर त्याच्यामध्ये मी जास्वंदाचे फुलं घेतलेले व्हाईटवाले, इथं हा लालवाला जास्वंद आहे आणि महत्त्वाचं जे फुल लागतं ना, आणि इथं हे गोकर्णाचं फूल घेतलेलं आहे. हे सुद्धा फुल महादेवाला खूप आवडतं ते. तर हे गोकर्णाचे फुलं घेतलेले दोन, बाकीचे फुलं होते ना काही मी देव्हाऱ्यात ठेवलेले. आणि इथं मी हे शमीपत्र आणलेलं आहे ज्या समोरच्या मावशीनं त्यांच्याकडून, जास्त नाही आणलं, थोडंसंच आणलं. तर इथं हे शमीपत्र आहे. तर इथं काही पूजेसाठी पानं लागणार आहे तर ते घेतलेले. इथं गुलाबाचं फूल घेतलेले, इथं पांढरी फुलं घेतलेले, गणपती बाप्पासाठी हराळीसुद्धा आणलेली आहे. तर इथं हे पूर्ण साहित्य मी सकाळी तोडून आणलेले आहे, कारण सकाळी लवकर उठली होती ना, तर सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर मग मी हे सगळं व्यवस्थित सामान तोडून आण म्हणजे फुलं तोडून आणले होते व्यवस्थित पूजेसाठी. आणि तुमच्याकडे जर धोत्र्याचं फुल असलं तर ते पण ठेवू शकता, धोत्र्याचं फळ असलं तर ते पण तुम्ही पूजेमध्ये घेऊ शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी ते काही घेतलं नाही. तर चला मी आता तुम्हाला दाखवते मी पूजा कशा पद्धतीने करते. तर चला मग ना पंचामृत बनवायचं आहे, तर मी आता पंचामृतसुद्धा काढून घेते. तर मी पाच प्रकारचे लिक्विड घेत असते, त्याच्यामध्ये मी दाखवणार तुम्हाला, कारण मी आज तुम्हाला पूर्ण पंचामृत कसं असते, कसं तयार करावं लागते, तर याचा पण तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तर त्याच्यासाठी चला मी आता पंचामृत बनवून घेते आणि या फुलवातीमध्ये ना तूपसुद्धा टाकून घेते आणि तेलसुद्धा टाकून घेते. तर चला, जो फुलवातीचा दिवा आहे तर त्याच्यामध्ये मी शुद्ध असं गाईचं तूप टाकून घेतलेलं आहे आणि इथं दिव्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि इथं मी हे पंचामृत ब काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी हे तूप घेतलेलं आहे शुद्ध गाईचं. याच्यामध्ये मी आपल्याला चंदनाचा अभिषेक करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं मी चंदन चं चंदन आहे ना तर ते सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथं मी दूध घेतलेलं आहे कच्चं, इथं साखर घेतलेली आहे, इथं दही घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला मध लागणार आहे, तर इथं मधाची बॉटल काढून घेतलेली आहे. आणि इथं मी अत्तर घेतलेले आहे देवांना लावण्यासाठी, म्हणजे महादेवाला आणि गणपती बाप्पाला. तर चला सर्वप्रथम आहे ना आता आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊ. तर चला इथं मी खाली एक चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावरती स्वच्छ असा हा रुमाल टाकलेला आहे, पांढरं वस्त्र, आणि त्याच्यावरती हा छोटा चौरंग टेकवलेला आहे. तर चला मी आता देवपूजेला सुरुवात करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला मग, तर कोणतीही देवपूजा करण्याच्या अगोदर आधी आपल्याला दिव्याची स्थापना करावी लागते. तर त्याच्यासाठी इथं मी दोन नागिलीचे पानं टेकवले, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाक ठेवल्या आणि त्याच्यानंतर दिव्याची स्थापना करून दिली. तर दिव्या कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आहे ना आपल्याला दिव्यालाच आव्हान करावं लागते की मी जी पूजा करते तर ते तुझ्या साक्षीनं करते आणि मी माझी पूजा होईपर्यंत तू असाच प्रज्वलित राहा. तर मी इथे ना हळदी कुंकूसुद्धा वाहून दिलेलं आहे दिव्याला. त्याच्यानंतर मी एक छोटीशी प्लेट टेकवली, त्याच्यावरती छोटासा एक पाट टेकवला आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती टेकवली. आणि तर कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर गणपती बाप्पाचाच अभिषेक करावा लागतो, म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना करावी लागते.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधती.
तर इथं मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेत होते.
प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्ण पिंजाक्ष, चौथे.
तर इथं मी गणपती अथर्व शीर्षक म्हटलं, गणपती स्तोत्र म्हटलं, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण ते शेअर करत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्ही पा पाहण्यासाठी बोर झाले असते. तर इथं मी गणपती बाप्पाचा असा हा अभिषेक करून घेतला पाच लिक्विडनं. तुम्ही हे सगळं लिक्विड एकत्र जरी केलं तरी चालेल, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ह्यावेळेस स्पेशल म्हणजे वेगवेगळं घेतलं. त्याच्यानंतर मी स्वच्छ अशा पाण्यानं परत अभिषेक करून घेतला गणपती बाप्पाचा. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी ना इथं मी स्वच्छ कपड्यानं गणपती बाप्पाला पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर दोन नागिलीचे जे पानं आहे ना ते ठेवले तिथं पाटावरती, त्याच्यावरती अक्षदा टाकल्या आणि इथं मी गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. तर पहिलं आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून त्या त्यांना आव्हान करावं लागते, म्हणजे त्यांची पूजा पूजा करावं लागते. त्यांना वस्त्रसुद्धा परिधान करून दिलं आणि माझ्याकडे छोटीशी माळ होती तीसुद्धा मी त्यांना घालून दिली. त्याच्यानंतर मी त्यांना चंदनाचा जो अष्टगंध आहे माझ्याकडं तो लावला. तर इथं मी त्यांना अष्टगंध लावून घेतला आणि फुलं आहे ना तर मी मी नंतर वाहणार, कारण जर मी आता फुलं ठेवले तर मग माझं जेव्हा त्या घडी घडी हात तिथं जाणार तर मग त्या फुलांना धक्का लागणार, तर मग मी फुलं नंतर वाहते. तर आपण ज्या पे प्लेटमध्ये ना गणपती बाप्पाचा अभिषेक केला तर तीच प्लेट घेतली मी. त्या प्लेटमधलं जे अभिषेकाचं पाणी होतं ना तर ते मी एका पात्रामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं पिंडीची स्थापना केली. तर इथं मी पिंडीचासुद्धा अभिषेक करून घेत होते. जर अभिषेक करताना तुम्ही हे जे पाच लिक्विड घेतलेले ना ते एकत्र जरी केले तरी चालतील, पण तुम्हाला मी दाखवण्यासाठी ह्यावेळेस ते वेगवेगळे घेतलेले. तर इथं मी पूर्ण येणं व्यवस्थित असा पिंडीचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर आपल्याला अभिषेक करताना जे म्हणायचं असतं ना, जे स्तोत्र स्तोत्र मंत्र, तर ते सगळे आपल्याला स्वामी समर्थांची जी नित्यसेवा आहे तर त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पाहून तुम्ही ते म्हणायचं. तर सर्वप्रथम आहे ना पाण्यानं अभिषेक करायचा आणि त्याच्यानंतर पंचामृतानं अभिषेक करायचा, त्याच्यानंतर परत पाण्यानं अभिषेक करायचा. आणि मी जे चंदनाचं जी लिक्विड बनवलेले ना तर त्या लिक्विडनंसुद्धा मी अभिषेक करून घेतला. तर इथं माझा पूर्ण अभिषेक व्यवस्थित झालेला आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही अभिषेक करायचा. सर्वप्रथम पाणी टाकायचं, त्याच्यानंतर पुन्हा पंचामृत टाकायचं, त्याच्यानंतर परत पाणी टाकायचं. तर मी ते पाणी जे आपण अभिषेक केलेलं पाणी होतं ना तर ते मी परत एका तर ते पाणी मी एका पात्रात काढून घेतलं. त्याच्यानंतर इथं सर्वप्रथम आहे ना इथं मी हा धूप लावून घेतला. तर हा धूप लावताना आहे ना त्याच्यावरती थोडासा कापूर टाकावा लागतो, तेव्हाच तो पेटतो, नाही तर तसा तो धूप पेटतच नाही. तर इथं मी तो धूप लावून दिला. आणि इथं आपल्याला जी गळती असते ना तर ती गळती धरायची होती मला महादेवाच्या पिंडीवरती. तर इथं मी हे माझ्याकडं छोटासा पहिला लोटा होता, जी गळती आहे ना त्या गळतीवरती, तर मी काय केलं, माझ्याकडे थोडासा मोठा लोटा होता तर त्या लोट्याला मी घरीच छिद्र पाडलं आणि इथं ह्या पद्धतीने गळती तयार केली. तर इथं गळती सुरू झालेली आहे. तर इथे याच्यामध्ये ना आपल्याला नित्यसेवेमध्ये सगळं दिलेलं आहे. तुम्हाला काय काय म्हणा, रामरक्षा स्तोत्र, गणपती स्तोत्र, महादेवाचे स्तोत्र, सगळे स्तोत्र त्याच्यामध्ये दिलेले, तर ते मी सगळे म्हणून घेतले. मी ते पाहून म्हटले नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, ते काही माझी तोंडपाठ नाही, तर मी ते त्याच्यामध्ये पाहून ते सगळे स्तोत्र म्हणून घेतले. आणि तुम्हाला ह्या बाजूने नाही कुंडी दिसत असेल तर ही सेवा केंद्रातून आलेली आहे. तर मी याच्या हा याची तुम्हाला माहिती ना पुढच्या व्हिडिओमध्ये देणार. इथं माझं सगळं म्हणून झालेलं होतं. मी काही ते तुमच्यासोबत जास्त शेअर केलं नाही, कारण ते जर करत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होणार. मी ते पाणी ना जे गळतीचं पाणी असतं तर ते पाणी आपल्या सगळ्यांनी प्यायचं असतं घरातल्यांनी, कारण ते आपण घेतानाच ते पाणी कसं घ्यायचं, पिण्याचं पाणी घ्यायचं, म्हणजे आपण जे पाणी पितो तेच पाणी आपण गळतीला वापरायचं. तर मी तेच पाणी वापरलेलं होतं. तर आम्ही सगळेजण आता ते पाणी थोडं थोडं पिऊन घेणार, कारण ते त्या पाण्यामध्ये सगळी शक्ती आलेली असते. आपण जे स्तोत्र मंत्र सगळं म्हटलेलं असतं ना, तर तिची. त्याच्यानंतर मी माझ्याकडं माझ्याकडं जे भस्म होतं तर ते भस्मसुद्धा तीन बोटांना लावा लावावं लागतं. तर ते भस्म मी महादेवाला लावून घेतलं. त्याच्यानंतर चंदनाचा टिका लावला आणि इथं बेलपत्र आहे ना, तर ते बेलपत्राचं देठ असतं ना, तर ते थोडंसं कट करायचं, नंतरच ते बेलपत्र वाहायचं. एवढ्या लांब देठाचं बेलपत्र महादेवाला चालत नाही, तर त्याचं थोडंसं देठ कट करायचं आणि त्याच्यानंतर ते बेलपत्र महादेवाला वाहायचं. बरेच जण म्हणतात की जी पाण्याची धार पडते ना तिकून बेलपत्र वाहायचं, कोणी म्हणतं कसं, कोणी म्हणतं कसं. तर मी ज्या पद्धतीनं आतापर्यंत वाहत आलेली मी त्याच पद्धतीनं वाहलं. मी जे देठ आहे ना तर ते मागच्या साईडला ठेवत असते, म्हणजे दी ज्या साईडला आपले देव ठेवलेले आहे ना तर त्या साईडलाच मी ते बेलपत्राचं देठ ठेवत असते. तर इथं माझं देव म्हणजे बेल वाहून झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी इथं थोडीशी फुलांची सजावट करून घेतलेली आहे. मला अशी सजावट करायला खूप आवडते. तर इथं मी गणपती बाप्पाला फुलं वाहायचे बाकी होते, तर इथं गणपती बाप्पालासुद्धा फुलं वाहून दिलेले. तर मी हराळीसुद्धा आहे ना कालच तोडून आणलेली होती. गणपती बाप्पाला हराळी खूप प्रिय आहे, तर ती हराळी मी कालच तोडून आणलेली होती. तिथं मी हराळीसुद्धा गणपती बाप्पाला वाहून दिलेली आहे. तर इथं मी अशी छान पूजा करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसलं असेल. तर इथं माझी पूजा झालेली आहे. तर इथं मी आता आहे ना शिवमूठ वाहत होते, तर शिवमूठसुद्धा वाहताना थोडीशी साईडनं वाहायची, एकदम महादेवाच्या पिंडीवरती शिवमूठ वाहायची नाही. तर जेव्हा मी शिवमूठ वाहत असते ना तर तेव्हा मी म्हणत असते, शिवा शिवा महादेवा माझे शिवमूठ अर्पण देवा, घरातल्या सगळ्यांना सुखी ठेव देवा. तर हे असं मी तीन वेळेस म्हणत असते. बऱ्याच ठिकाणी एक एकच शिवमूठ वाहतात, बऱ्याच ठिकाणी तीन शिवमूठ वाहतात. तर आमच्याकडं तीन शिवमूठ वाहण्याची पद्धत आहे. तर इथं मी तीन शिवमूठ वाहून दिली. आणि इथं मी तुम्हाला आज केलेली देवाची पूजाचं थोडंसं दर्शन देते आहे. तर इथं मी आज अशी सुंदर देवाची देवपूजा करून घेतली. मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त देवपूजेचंच पूर्ण दाखवलं की मी कशा पद्धतीनं सोमवार श्रावण महिन्यातल्या सोमवाराची पूजा करते. तर इथं मी तुम्हाला ते शेअर केलं. तर चला, तुम्हाला माझी पूजा कशी वाटली, काही चूकभूल झाली असेल तर माफी, आणि पूजा कशी वाटली हे पण नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.